आदिशक्ती तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, लोकमाता, धर्ममाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, फर्जंद शहाजी राजे, धर्मवीर संभाजी राजे, गुरुवर्य शिवशाहीर बाबासाहेब देशमुख, सद्गुरू सुमंत बापू हंबीर आणि गुरुतुल्य ॲडव्होकेट श्रीकांतजी पाटणकर यांना नमन करून, माता पितांना नमन करून मी शिवशाहीर विजय तनपुरे पुन्हा एकदा एक छोटासा विषय घेऊन आपल्यासमोर येत आहे. मित्रांनो, जगप्रसिद्ध विचारवंत पास्कल यांनी एका ठिकाणी असं म्हटलं आहे की जर माणसांनी अकारण बडबड करणं थांबवलं तर जगातील नव्वद टक्के प्रॉब्लेम हे कमी होतील. आपण दिवसभरात किती अनावश्यक बोलत असतो हे ज्याचं त्यानं पाहावं. मानसशास्त्र असं सांगतं की वेड्यांना बोलायला खूप आवडतं, किंबहुना अति बोलण्यामुळंच ते वेडे झालेले असतात. वेड्यांच्या इस्पितळात जाऊन बघा म्हणजे कळेल. सगळेच वेडे काही इस्पितळात नसतात, काही बाहेरही असतात आणि ते बाहेर मोकाट फिरत असतात एवढंच. फक्त या वेड्यांना असं वाटत असतं की आपण वेडे नाही आहोत. असो, मग मौन राहायचं म्हणजे अजिबात बोलायचं नाही का? तर असं नाही आहे. मौन म्हणजे गरजेपुरतं बोलणं. पण माणसाचं मन नेहमी एका टोकावर जात असतं. एकतर अति बडबड करत राहतील, नाहीतर मग अजिबात बोलणारच नाही. काही माणसं फारच हुशार असतात, ते तेव्हाच बोलतात जेव्हा त्यांना त्याचा काही फायदा असतो. प्रत्येक घरात नवरा बायकोची भांडणं चालू असतात. त्यांचं एक प्रमुख कारण म्हणजे बोलणं. वादविवादाच्या प्रसंगी जर दोघांपैकी एक जण मौन राहिला तर वाद कधीच विकोपाला जाणार नाहीत. पण मीच का माघार घेऊ या अहंकारी विचारानं कुणीच माघार घेत नाही आणि त्याचे शेवटी गंभीर परिणाम भोगावे लागतात. ज्यांच्या हृदयामध्ये जास्त प्रेम असतं ना, तोच नेहमी माघार घेत असतो. इथं हरणारा जिंकत असतो हे लक्षात ठेवा. जेव्हा एखादी स्त्री विवाह करते तेव्हा ती फक्त पतीशी नातं जोडते, इतरांशी नाही. ती सासू सासऱ्याची, दिराशी वा अन्य कुणाशीही नातं जोडायला जात नाही. त्याची गरजही नसते, कारण इतर नातीही आपोआप जोडली जातात. तसंच एकदा एकदा की मौन साध्य झालं की मग बाकीचं सगळं कसं आपोआप जोडलं जातंय याचा अनुभव घेऊन पहाच.
प्रत्येकजण असाच विचार करत असतो की दरवेळी मीच का म्हणून गप्प बसायचं. पण ज्याला नातं टिकवायचंय ना तोच मौन होतो. बोलण्यानं आपली आध्यात्मिक ऊर्जा त्वरित नष्ट होते हे लक्षात घेऊन तारतम्यानं वागलं पाहिजे आणि या गोष्टी साधकाने पाळल्या पाहिजेत. आता जे साधक नसतील त्यांच्यासाठी हे व्याख्यान नाही आहे, त्यांनी याकडे दुर्लक्षच करावं. हे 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 उत्तम, कारण देवाने प्रत्येकालाच आपलं आयुष्य आबाद किंवा बर्बाद करायचं स्वातंत्र्य दिलंय, किंबहुना प्रत्येकाचा तो मूलभूत अधिकार आहे. लोक तेच समजतात जेवढी त्यांची समज असते. बोलण्याआधी हा विचार करा की हे बोलायची खरोखरच गरज आहे का? हो उत्तर आलं तरच बोला. बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करूनच बोलावं. मौनामध्ये अहंकार नष्ट होतो. प्रयोग करून पाहावा ज्याचा त्याने. एक असीम शांतता हृदयामध्ये स्थिरावत जाते. जितकं मौन राहाल तितकं नामस्मरणही छान होईल. सवय लावून घ्या की मौन झाल्याबरोबर लगेच नाम सुरू होईल. मेंदू संपावर असला की तोंड चालू राहतं, कारण उथळ पाण्यालाच खळखळाट जास्त असतो. मौन झाल्याशिवाय आतला आवाज ऐकू येणार नाही. जोपर्यंत काही बोलण्याची उर्मी येत आहे तोपर्यंत शांतच असलं पाहिजे. एकदा का या हृदयातील वीणा झंकारू लागली की मग कळेल मौन साधनेचं काय महत्त्व आहे ते. शब्दामध्ये ब्रह्म लपलेलं आहे, म्हणून तर मंत्रांची निर्मिती झाली ना. शब्द हे शस्त्र आहे. शब्दाने होणाऱ्या जखमा अनंत काळ ताज्या राहतात. अरे कुणाचंही मन दुखावणं म्हणजे ईश्वरालाच दुखावणं आहे. त्याची किंमत आज ना उद्या मोजावीच लागेल, याच्यामध्ये तीळ मात्रही शंका नाही. पण तारतम्य महत्वाचं आहे. जेव्हा काहीच मनासारखं होत नाही ना, तेव्हा समजून जा की आपण कुणाचं तरी मन दुखवण्याची ही शिक्षा चालू आहे. ईश्वराला दुखावून त्याच्याकडून परत कृपा होण्याची अपेक्षा करणं, अरे यापेक्षा दुसरा मूर्खपणा तो काय असेल. मित्रांनो, मौन ही प्रेमाची भाषा आहे, म्हणून अध्यात्मामध्ये ध्यान हे सर्वश्रेष्ठ आहे. ज्याने कधी कोणावर जीवापाड प्रेम केलं असेल ना, फक्त त्यालाच मौन म्हणजे काय याचं रहस्य समजेल. मौन आणि क्षमा हे सर्व साधनेचे रहस्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.